नमस्कार मित्रांनो, आज मी आपल्याला आपण AI ट्रेंडवर आपले फोटो, personal photos अपलोड केलेले आहेत, पण त्या फोटोंचं काय होणार हा आता आपल्याला प्रश्न पडला आहे. त्यामुळे ते फोटो डिलीट कसे करायचे याची एक छोटीशी ट्रिक आपणासमोर सांगणार आहे. पहा, सर्वप्रथम आपल्याला गुगल ओपन करायचं आहे. यामध्ये myactivity.google.com type करायचं आहे. त्यानंतर माय ॲक्टिव्हिटीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी तीन रेषा दिसत आहेत डाव्या कोपऱ्यात, त्यावर क्लिक करायचं आहे. याच्यानंतर डिलीट ॲक्टिव्हिटी बाय वर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ऑल टाईमवर क्लिक करा. या ठिकाणी आपल्याला AI मोड दिसते, या AI मोडला सिलेक्ट करा आणि त्यानंतर नेक्स्ट करा. यानंतर आपण AI मोडवर अपलोड केलेले आपले सर्व फोटो डिलीट झालेले असतील. Thank you. असे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.